बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर शहर मंडलाच्या वतीने नवनियुक्त मुख्याधिकारी अभिजित कदम यांचे सिन्नर शहरात व त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी सिन्नर शहराचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, सिन्नर विधानसभा प्रभारी जयंत बाबूजी आव्हाड, शहराध्यक्ष सजन सांगळे, महिला शहराध्यक्ष देवयानी वाघ, उपाध्यक्ष योगेश सानप, विनोद आंबोले, अतुल गुजराती, संतोष चव्हाण, सतीश सानप, दर्शन भालेराव, दत्तात्रय आचार्य गुरु, नाना बाबर, गोपाळ भराडे, युवा मोर्चा अध्यक्ष वेदांत काळे, जिल्हा सरचिटणीस मीरा सानप, महिला उपाध्यक्ष जयश्री गजरमल, ज्योत्स्ना मासळ, सविता चव्हाण आदी महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तत्पूर्वी शहराध्यक्ष सजन सांगळे यांनी समस्याग्रस्त सिन्नरला उपनगरातले सर्व रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट, मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणे अशा अनेक समस्या सांगून मागील जवळपास अडीच वर्षापासून सिन्नर नगरपालिकेचे पालकत्व प्रशासक अर्थात शासनाचे प्रतिनिधी अर्थात मुख्याधिकारी मार्फत सुरू आहे. कुठल्याही प्रकारचा आडकाठी किंवा मज्जाव नसताना मोठ्या प्रमाणात सिन्नर नगरीचा विकास होणे अपेक्षित होते. मात्र उदासीन प्रशासकाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात विकास कामांना अटकाव बसला असून शहराची प्रगती नियोजन होत नसल्याने नाराजी व्यक्त केली. प्रशासक या नात्याने आपण कर्तव्यात कसूर न करता सिन्नर विकास नगरी म्हणून नावलौकिक प्राप्त करून द्याल ही अपेक्षा सर्व सिन्नरकरांच्या वतीने नावलौकिक प्राप्त करून द्याल ही अपेक्षा सर्व सिन्नरकरांच्या वतीने आपणाकडून असल्याकारणाने इच्छापूर्तीसाठी प्रयत्नशील राहण्याच्या शुभेच्छा दिल्या. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सिन्नर नगरपालिकेमध्ये कदम साहेब म्हणून नवीन शिव आलेले आहेत, त्यांच्या भेटीसाठी आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर सिन्नरमध्ये कोणत्या कोणत्या समस्या आहे या समस्या त्यांच्यापुढे आम्ही सांगितल्या आणि ते निवारण करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. योगायोगाने सांगायला हरकत नाही का नवीन शिव हे या ठिकाणी अत्यंत चांगले वाटले आम्हाला. चांगले या संदर्भात का स्वभावाने नाही, पण कामाने मात्र या ठिकाणी ते खूप चांगले वाटले. कारण आम्ही आलो त्यावेळेस ते या ठिकाणी साईडवरती गेले होते आणि साईडवरती या ठिकाणी अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये कुठे कुठे या ठिकाणी रस्त्याला अडथळा येतो हे बघण्यासाठी या ठिकाणी ते गेले होते आणि तिथून आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी अत्यंत कोऑपरेटिव्हपणे आमच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या, त्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. याबद्दल मी त्यांचे भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक.
आज आपल्या सिन्नर नगरपालिकेमध्ये अ, सिन्नर नगरपालिकेला नवीन सी ओ लाभलेले आहे अभिजित कदम सर म्हणून. तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर शहर अध्यक्ष, अ, मंडल अध्यक्ष आणि वरिष्ठ आमचे बी जे पीचे नेते, आम्ही सर्वांनी महिला मंडळ आणि अ, सर्वांनी मिळून अ, अभिजित कदम सरांचा सत्कार केला आणि त्यांचे आपल्या सिन्नर नगरपालिकेमध्ये स्वागत केले. आपल्याला जे सी ओ लाभलेले आहे ते आम्हाला असं आढळून आलं की ते इथे रुजू झाल्यानंतर ताबडतोब सिन्नर नगरपालिकेमध्ये सिन्नर शहरामध्ये जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या मानाने इथे शहरामध्ये कोणत्या सुखसुविधा आहे किंवा नाही किंवा कुठल्या कुठल्या तक्रारी आहे या त्यांनी जाणून घेऊन ते ताबडतोब साईडवर व्हिजिट दिली. आम्ही आलो त्यावेळेस ते त्या व्हिजिटवर होते आणि फोन केल्यानंतर ताबडतोब येऊन त्यांनी आम्हा सर्वांच्या समस्या ऐकल्या आणि त्या व्यवस्थित सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू असं आम्हा सर्वांना आश्वासन दिलं. आम्ही परत एकदा सर्व मिळून भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मिळून त्यांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी देवयानी वाघ, महिला शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सिन्नर यांच्यातर्फे आज अ, सिन्नर नगरपालिकेमध्ये माननीय नामदार अ, अभिजित कदम सर यांची नियुक्ती झालेली आहे आणि या नियुक्ती झाल्यानंतर आम्ही सगळेजण सरांना भेटण्यासाठी आलो. भेटण्यासाठी एवढ्यासाठी की जेवढ्या समस्या आहेत, सर अ, रुजू झाल्यानंतर सरांनी अ, कामाला तर सुरुवात केलेलीच होती, त्यामुळे खूपच आनंद झाला. त्याच्यामुळे आम्ही अ, सरांची प्रतीक्षा केली तेव्हा सर राऊंडवरच होते. म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे आदरणीय बाळासाहेब हांडे अ, गुरुवर्य, त्याचप्रमाणे आमचे लाडके जयंत बाबूजी आव्हाड, सिन्नर शहर अध्यक्ष सजन सांगळे यांच्या नेतृत्वाखाली आणि मी महिला शहर अध्यक्ष आणि ज्येष्ठ श्रेष्ठ महिला वर्ग, कार्यकर्ते, पदाधिकारी एवढी सगळी टीम आम्ही येथे येऊन अ, नगरपा नगर पा प पालिकेमध्ये जेवढ्या समस्या आहेत आपल्या उपनगरांमधील त्याप्रमाणे भाजीवाले, शाळा, मुलं, रस्ता रस्ता वाहतूक, त्याच्यानंतर लाईट, स्ट्रीट लाईट, घाण कचरा वगैरे वगैरे जेवढ्या आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातील जेवढ्या समस्या आहेत त्या सरांना सांगण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये सरांनी पन्नास टक्के आल्यापासूनच काम सुरू केलेलं होतं आणि सरांनी अशी ग्वाही दिली की आता इ- इथून पुढे पन्नास टक्के जेवढं राहिले तेही मी पूर्ण करेल.
आज आपले नगरपालिकेचे शिवसाहेब यांची सदिच्छा भेट घेतली. भेटीचं कारण एवढंच होतं कारण सिन्नरला त्यांच्या हातून परत गतवैभव प्राप्त व्हावा ही आशा बाळगतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही थोडंसं निवेदन म्हणता येणार नाही त्याला, परंतु त्यांच्याकडे थोडी विनंती केली आहे का भरपूर समस्या आहे, रस्त्याच्या समस्या, उपनगरातल्या समस्या आहे, बाकीचे वेळेवर भरपूर काही गोष्टी होत नाही आहे, त्यांनी त्या पुढाकार घेऊन त्यांच्या सल्ल्याने करावी हीच विनंती करतो आणि भारतीय जनता पार्टीचं त्यांचं सिन्नरच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही दिवसांपूर्वीच सिन्नर शहरामध्ये नव्याने रुजू झालेले मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित कदम यांची भेट घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं सिन्नर शहराचं शिष्टमंडळ आज या ठिकाणी आलं होतं.
या भेटीमध्ये शहरातल्या वेगवेगळ्या समस्या त्यांच्यासमोर आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठेवल्या. तसं बघायला गेलं तर पहिल्या दिवसापासूनच अभिजीत कदम हे सिन्नर शहरात फील्डवर दिसतात, म्हणजे रस्त्यावर जाऊन खरीखुरी समस्या काय आहे हे जाणून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेला आम्हाला दैनंदिन वर्तमानपत्रांमध्ये दिसतो. आणि मग त्याच्याही व्यतिरिक्त सिन्नर शहर इतकं प्रचंड वाढत चाललेलं आहे की अनेक ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी जिथं ते पोचू शकत नाही अशा ठिकाणच्या समस्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर मांडल्या. त्यात विशेषतः रस्त्याच्या आणि रस्त्यात होणाऱ्या चिखलाच्या समस्या, त्याच्या व्यतिरिक्त अतिक्रमणाच्या समस्या, या गोष्टींवर आमची साधक बाधक अशी चर्चा झाली. आमचे ज्येष्ठ नेते हांडे सर यांनी त्यांना काही सूचनाही केल्या आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर पावलं उचलून सिन्नर शहरातील तमाम जनतेचं जगणं कशा पद्धतीने सुखकर होईल ही पावलं आम्ही ताबडतोब उचलू असं आश्वासन अभिजीत कदम यांनी आम्हाला दिलं. सिन्नर तालुका भाजपच्या वतीने त्यांचं या शहरात मी स्वागत करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की जो काही कार्यकाळ त्यांना सिन्नर शहरात मिळेल त्या कार्यकाळामध्ये सिन्नर शहराच्या मूलभूत सोयीसुविधा ज्या असतील त्यावर प्रामुख्याने ते भर देतील आणि नागरिकांना सहकार्य करतील.